सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरतपणे वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गाडगे महाराज आश्रम शाळा ,राहुरी. संचालिका सौ भारती खिलारी खांडवे. माध्यमिक मुख्याध्यापक श्री मिलिंद नाथू गुजरे. प्राथमिक मुख्याध्यापक श्री सुरेश थेटे सर. श्री गाडगे महाराज आश्रम शाळा ,राहुरी. सर्व शिक्षक, अधीक्षक, अधीक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी वृंद. श्री गाडगे महाराज आश्रम शाळा शैक्षणिक संकुल ,राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.